आता जर भाजपचं राज्य आलं, म्हणजे भाजपची सत्ता आली मुंबईमध्ये, तर भाजप काय मराठी माणसाचा प्रश्न, मराठी माणसाचा पक्ष नाही. 100% मी सांगतो, भाजप हा मंगलप्रभात लोढा आणि तत्सम लोकांचा पक्ष आहे. पूर्वी जनसंघाला शेटजी भटजींचा पक्ष म्हणत, आता भाजपमध्ये बहुजन आहेत, पण ते सुद्धा या शेटजी भटजींचे गुलाम आहेत असं माझं मत आहे. हे मी सिद्ध करू शकतो. भाजपची कोणतीही निर्णय प्रक्रिया ही मराठी माणसाला केंद्रस्थानी ठेवून होत नाही. आजपर्यंत भाजपबरोबर शिवसेना होती, पण मला सांग, एवढं इथून प्रोजेक्ट घेऊन गेले गुजरातमध्ये, शिंदेच्या शिवसेनेनी एकदा तरी आवाज उठवला का? नाही. परवा ते जितेंद्र सिंग आले मुंबईमध्ये, IIT मध्ये गेले आणि IIT Bombay आहे, मुंबई नाही, हे चांगलं आहे वगैरे बोलले.
हो हो.
एकनाथ शिंदे काही बोलले नाहीत किंवा
इव्हन त्या त्रिभाषेच्या मुद्द्यावरती सुद्धा काही बोलू शकले.
काही एकनाथ शिंदे बोलले नाहीत हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरती.
नंतर कॅबिनेटवरती बहिष्कार टाकला, पण त्याचं काही निमित्त म्हणजे वेगळंच होतं, राजकीय नाराजी होती सगळी.
राजकीय नाराजी होती, यांचे लोक फोडतायत ही नाराजी होती आणि अमित शहानी यांना उभं केलं नाही. मुद्दा असा आहे, आपला मुद्दा हा होता की मुंबईवरचा मराठी माणसाचा ठसा संपू शकतो जर भाजप राज्यावर आलं. आणि मी तुला सांगतो, मुंबईमध्ये
ते काम त्यांना शिंदेच्या माध्यमातून करायचंय.
शिंदेच्या माध्यमातून करायचं आहे. मला असं वाटतं की मराठी माणसाने लक्षात घेतलं पाहिजे की आपण मुंबईमध्ये मायनॉरिटी आहोत. आता हे लोक म्हणतात 38% मराठी माणूस आहे. मी शोधायचा प्रयत्न केला, पण 38% मराठी माणूस ही संख्या काय मला बरोबर वाटत नाही. फार फार तर मराठी माणूस हा मुंबईमध्ये 28 ते 30% असेल. याचा अर्थ काय होतो, उरलेले जे 70% आहेत हे अमराठी आहेत.
हो.
आता ते आपल्या डोक्यावर का बसत नाहीत? तर अमराठी माणसं ही वेगवेगळ्या प्रदेशामध्ये विभागलेली आहेत. उत्तर प्रदेशची माणसं वेगळी, बिहारची वेगळी, राजस्थानची वेगळी, मध्य प्रदेशची वेगळी. त्यांचे त्यांचे घेटोज आहेत मुंबईमध्ये, म्हणून ते आपल्या डोक्यावर बसत नाहीयेत. पण जर ते एकत्र आले, त्या लोकांनी आपली एक फ्रंट तयार केली, तर मराठी माणसाची अडचण होऊ शकते. आणि त्या लोकांची खरी फ्रंट ही भाजप आहे हे लक्षात घ्या. भाजपच्या हातात सत्ता जाणं म्हणजे मुंबईचं मराठीपण नष्ट होणं.